आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. चारधाम यात्रा आणि हेमकुंड साहेब यात्रेसाठी नोंदणी केलेल्या सत्याहत्तर पाकिस्तानी नागरिकांची नोंदणी उत्तराखंड राज्य सरकारनं रद्द केली आहे. राज्याचे पर्यटन आणि सांस्कृतिक कार्यमंत्री सतपाल महाराज यांनी आज ही घोषणा केली. दहशतवाद आणि पर्यटन हातात हात घालून जाऊ शकत नाहीत असं त्यांनी स्पष्ट केलं. चारधाम यात्रेसाठी बावीस लाख भाविकांनी नोंदणी केली असून यात इतर देशातल्या पंचवीस हजार भाविकांचा समावेश असल्याचं त्यांनी सांगितलं. जम्मू काश्मीरमध्ये मंत्रिमंडळाच्या विनंतीवरून नायब राज्यपाल मनोज सिन्हा यांनी पहलगाम दहशतवादी हल्ल्यावर चर्चा करण्यासाठी उद्या विधानसभेचं एक दिवसाचं विशेष अधिवेशन बोलावलं आहे. दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्यांना विधानसभेत श्रद्धांजली वाहण्यात येईल. त्यानंतर या घटनेवर आणि संबंधित मुद्द्यांवर चर्चा होईल आणि या घटनेचा तीव्र निषेध करणारा ठराव मंजूर करण्यात येईल. महाराष्ट्रात राहणाऱ्या पाकिस्तानी नागरिकांपैकी कोणीही बेपत्ता नसून या सर्व नागरिकांना देशाबाहेर काढण्याची प्रक्रिया सुरू असल्याची ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज पुण्यात वार्ताहरांशी बोलताना दिली. गृह विभागाच्या आकडेवारीनुसार राज्यातल्या एकंदर अठ्ठेचाळीस शहरांमध्ये पाच हजार तेवीस पाकिस्तानी नागरिक राहतात. या सर्व नागरिकांना आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत देशातून बाहेर काढलं जाईल असं फडणवीस यांनी नमूद केलं. महाराष्ट्राची वैभवशाली नाट्य परंपरा ही केवळ राज्याच्याच नव्हे तर देशाच्या सांस्कृतिक वैभवाचा अविभाज्य भाग आहे. या परंपरेचा वारसा नवीन पिढीपर्यंत पोहोचवण्याची गरज असल्याचं प्रतिपादन मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी आज नागपूर इथं केलं. रेशीमबाग इथल्या कविवर्य सुरेश भट सभागृहात अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या नागपूर शाखेच्या वतीनं आयोजित विभागीय मराठी नाट्य संमेलनाच्या समारोपीय कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाध्यक्ष डॉक्टर जब्बार पटेल, नरेश गडेकर, अजय पाटील आदी उपस्थित होते. I P L T twenty क्रिकेटमध्ये आज दिल्ली इथं अरुण जेटली स्टेडियमवर दिल्ली कॅपिटल्स आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू यांच्यात सामना सुरू आहे. रॉयल चॅलेंजर्सनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला. अखेरचं वृत्त हाती आलं तेव्हा प्रथम फलंदाजी करणाऱ्या दिल्ली संघाच्या चौदाव्या षटकात तीन गडी बाद एकशे दोन धावा झाल्या होत्या. तत्पूर्वी मुंबईच्या वानखेडे मैदानावर खेळवण्यात आलेल्या मुंबई इंडियन्स विरुद्ध लखनौ सुपर जायंट्स सामन्यात मुंबई संघानं लखनौ संघाचा चौपन्न धावांनी पराभव केला. विदर्भात अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ जिल्ह्यात काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह विजांचा कडकडाट आणि गारपीट होण्याची शक्यता नागपूरच्या प्रादेशिक हवामान केंद्रानं व्यक्त केली आहे. तर नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यातील काही ठिकाणी हलका पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दरम्यान विदर्भात उष्णतामानात अंशतः घट झाली असून आज अकोला आणि वाशिम इथं बेचाळीस पूर्णांक चार दशांश अंश सेल्सिअस इतक्या सर्वोच्च कमाल तापमानाची नोंद करण्यात आली. नागपुरात आज ढगाळ वातावरण असून कमाल तापमान एकोणचाळीस पूर्णांक दोन दशांश अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यानंतरचं ठळक बातमीपत्र आपण उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.